नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक न्यूज द्यायची मला. मी आपला इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलेलं आहे माझं varsha fashion दोन हजार चोवीस चोवीस अशी त्याची I D आहे, तुम्हाला स्क्रीनवर पण येईल. त्याचबरोबर तुम्हाला मी कम्युनिटीला पोस्ट पण करेन. तुम्ही नक्की आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, माझा अकाउंट बनवलेला आहे मी तिथे. आणि तुम्ही जे काही आपले मी दाखवलेले हँडबॅग, पर्स, पाऊच कुठलेही व्हिडिओ असू द्या, म्हणजे जे तुम्ही बनवले त्याचा तुम्ही फोटो मला तिथे शेअर करू शकता. म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ बघून जे काही बनवलेलं असेल ते, म्हणजे मी नक्कीच तो व्हिडिओ आपल्या तो फोटो आपल्या कम्युनिटीला पोस्ट करेन की तुमचा जसं जे तुम्ही बनवलेलं आहे माझे व्हिडिओ बघून तो फोटो मी आपल्या कम्युनिटीला पोस्ट करेन. आणि आजचा व्हिडिओ अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणार आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट आणि अगदी क्विकली बनवून तयार होणार आहे. तर प्लीज पूर्ण बघा व्हिडिओ, आवडला युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या varsha fashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या जुन्या पॅन्टचा रियूज, कारण की मी या अगोदर या पॅन्टचा ऑलरेडी वापर केलेला आहे आणि यातूनच उरलेले या पॅन्ट आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही अशा तुमच्या मुलांच्या पॅन्ट्स ज्या काही खराब वगैरे झालेल्या असतात, म्हणजे कामातून गेलेल्या असतात, जीन्स पॅन्ट वगैरे, त्याचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपला पॅन्टचा रियूज आहे, जुन्या पॅन्टीचा. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी इथे पॅन्ट घेतलेली आहे ही, आणि हिचा वापर मी याच्या अगोदर पण केलेला आहे, तुम्हाला सांगते मी. आणि इथे बघा पुट्ट्याचं माप घेतलेलं मी, सेंटीमीटरमध्ये माप घेतलेलं आहे, हे अठरा सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर. तर मी तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा हे इंच टेपच्या बॅक साईडनी माप असतात सेंटीमीटरमधले, तर हे आहे आपलं अठरा सेंटीमीटर. ठीक आहे, आणि याची रुंदी आहे दहा सेंटीमीटर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा अठरा बाय दहा सेंटीमीटरचा पुट्टा मी ह्या पॅन्टच्या कापडावरती ठेवून घेत आहे आणि जसा पुट्टा आहे तशीच मार्किंग करून घेत आहे. तुम्ही पुट्टा न कट करता पण डायरेक्टली मार्किंग करून घेऊ शकता, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मार्किंग केलेली आहे. ठीक आहे, आता एकाच वेळेस आपले दोन पार्ट कट होणार आहे. तर मी अगोदर हे एक पार्टची म्हणजे ड्रॉ केलेला आहे लाईन आणि तिथेच आपण कटिंग करून घेत आहोत. आणि अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पॅन्टचे नऊ पीस कट करून घेते. तर एका पॅन्टचे पाच आणि एका पॅन्टचे चार असे आपल्याला टोटल नऊ पीस कट करून घ्यायचे आहे आयताकृती कपडा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पार्ट अठरा बाय दहा सेंटीमीटरचे हे एक दोन तीन चार हे पाच पीस आणि हे चार पीस कट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, हे चार आहेत आणि हे पाच आहेत. आता ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे, एकाड एक कलर.
अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी इथे एकाडे एक रंग ठेवून असे आपल्याला स्टिच करून घ्यायचे. तर बघा दुसरी लाईन पण आपल्याला बघा म्हणजे वेगळा रंग ठेवायचा आहे आता, कारण की मी इथे दोन कलरचे पॅन्ट घेतलेले आहे. तुम्ही तीन चार पण घेऊ शकता आणि अशा पद्धतीने ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आणि दुसरी लाईन पण अशाच पद्धतीने तीन लाईन इथे आपल्या तयार होणार आहे. तर चला आता आपण याची स्टिचिंग कशी करायची ते बघूया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही आयताकृती कापड <clears throat> stitch करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि दुसरा कलर पण आपण म्हणजे एकाड एक रंग ठेवून आपण ही स्टिचिंग करून घेत आहोत. आणि त्यावरती मी पुन्हा दापटीप पण देऊन घेतलेली आहे. एक्स्ट्राचा पार्ट वाटत असेल तर तुम्ही कट पण करून घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीने आपण या राहिलेल्या दोन पट्ट्या पण सेम अशाच पद्धतीने स्टिचिंग करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डोअर मॅट पायपुसणी कशी बनवायची ते दाखवत आहे. तुम्ही याचा फ्लोअर मॅट म्हणून वापर करू शकता, <clears throat> area carpet. त्याचबरोबर तुम्ही याची साईज कमी किंवा जास्त पण करू शकता. मी इथे तीन तीन घेतलेले आहे, तुम्ही चार चार पण घेऊ शकता. आणि इथे तीन लाईन घेतले आहेत तर तुम्ही चार पण घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला मोठं पाहिजे असेल तर त्यानुसार. तर बघा अशा पद्धतीने दुसरी लाईन मी स्टिच केली. आता तिसरी पण लाईन आपण सेम अशाच पद्धतीने इकडे एक रंग ठेवून चेक्स टाईप आपली डिझाईन म्हणजे तयार होणार आहे. या अगोदर पण मी डोअरमॅटचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. ज्या ताई नवीन असेल त्यांनी बघितले नसेल तर ते पण व्हिडिओ नक्की चेकआउट करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओची लिंक देते. मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण या तीनही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत हे एकमेकांना. आता यानंतर हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आणि हाही पार्ट आपण अशा पद्धतीने जोडून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो अगदी सोप्या पद्धतीने आणि आपली एकदम झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणारी ही doormat design आहे. म्हणजे मी या अगोदर पण खूप सारे डोअरमॅट दाखवलेले आहेत, त्या पण खूप साऱ्या म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनच्या आहे, unique design च्या आहे. तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही नसेल बघितले तर ते बघा, म्हणजे तेव्हा तुम्हाला कळेल की किती वेगवेगळ्या प्रकारच्या आपण घरच्याच वस्तूंपासून म्हणा किंवा टाकाऊ कपड्यांपासून खूप सुंदर असा उपयोग आपण करू शकतो घरच्या घरी. आणि विकत आणण्याची पण आपल्याला डोअरमॅट गरज नाही पडणार, कारण की मी स्वतः इतके शिवलेले आहेत, तर मी आजपर्यंत आता डोअरमॅट विकत पण आणत नाही, इतक्या घरीच बनवलेले डोअरमॅट वापरत असते. यानंतर मैत्रिणींनो हे चेक जोडून झाल्याच्या नंतर मी इथे बेडशीटचे कापड घेतलेले आहे, जे की कॉटन असते आणि थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. तर मी इथे डबल कापड कट करून घेतलेला आहे बेडशीटचा आणि हा एक पूर्ण याच्याच मापाचा कट केला आहे आणि दुसरा थोडासा आपण दोन दोन बोटं वाढव कटिंग करून घेतलेली आहे, म्हणजे की तो आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेता येईल. जर तुमच्याकडे बेडशीट नसेल तर तुम्ही अशी शॉपिंग बॅग घेतली तरी पण चालेल, थोडंसं जाड व्हावं त्यासाठी मी इथे हा म्हणजे बेडशीटचा कपडा घेतलेला आहे. ठीक आहे. आता याला आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे. तर मैत्रिणींनो जर तुम्हाला या बेडशीटच्या कापडाची पायपिंग नसेल करायची तुम्ही दुसऱ्या कापडाची पण पायपिंग करून घेऊ शकता, पण असं केल्यामुळे आपलं लवकर काम होतं आणि जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळामध्ये आपली doormat design बनवून रेडी होते.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही चारही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. आता हे जे बेडशीट आहे आपण हे लावलेलं आहे ते, तर त्याच्यामध्ये मध्ये पण आपल्याला टिपा मारायचे आहे, म्हणजे आपले हे सिक्युअर राहील, कारण की ते आपण मध्ये स्टिच नाही केलं तर असंच दिसणार आहे गोळा गोळा. तर आता मी यावरती अशाच आडव्या आडव्या टिपा आणि उभ्या टिपा मारून घेते, जसे चेक्स आहे त्यावरती. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याच्यावरती आडवे उभे जसे चेक्स होते तशी स्टिच पण करून घेतलेली आहे. आणि आज आपली खूप सुंदर अशी door mat, floor mat as a carpet म्हणून पण तुम्ही वापरात आणू शकता. आणि बघा आपण हे जुन्या पॅन्टचा यूज करून खूप सुंदर अशी डोर मॅट बनवलेली आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत. तर मैत्रिणी, याचं शिवून फायनल माप किती राहिलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची लांबी आहे वीस इंच आणि रुंदी आहे साडेदहा इंच. ठीक आहे, साडेदहाच्या वरती दोन लाईन आहे तरी आपण साडेदहा इंच म्हणजे वीस बाय साडेदहा इंचाची आपली ही पायपुसणी म्हणा डोरमॅट डिझाईन बनवून रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला ही दरवाजामध्ये ठेवून पण दाखवते. बघा अशा पद्धतीने तुम्ही दरवाजामध्ये पायपुसणी म्हणून वापर करू शकता, त्याचबरोबर टेबल मॅट म्हणून पण वापर करू शकता. ॲज अ carpet मोठ्या साईजमध्ये बनवली तर, म्हणजे आता मी इथे डोरमॅट डिझाईन दाखवली, तुम्ही याच्यापेक्षा मोठी पण साईज बनवू शकता ॲज अ कॅ carpet म्हणून. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा डोरमॅटचा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर अशी मी तुम्हाला डोरमॅटची डिझाईन दाखवलेली आहे. त्याचबरोबर मी या अगोदर पण खूप सारे डोरमॅट दाखवलेले आहे आणि त्याच्या पण unique design आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आहे. जुन्या कपड्यांचा वापर करून बनवलेले आहे, काही ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेला आहे, काही जुन्या साडीचा, जुन्या पॅन्ट, तुमच्याकडे कुठलाही कपडा असू द्या, तुम्ही वेगवेगळे असे युनिक डिझाईनचे डोरमॅट बनवू शकता. मी या अगोदर बनवलेल्या सर्व डोरमॅटची डिझाईनची लिंक मी तुम्हाला हवं तर या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, म्हणजे तुम्ही या अगोदर शिवलेले डोरमॅट पण बघू शकता. ठीक आहे, आणि आजचा व्हिडिओ पण तुम्ही वेळात वेळ काढून इथपर्यंत बघितलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. Bye bye.